येणाऱ्या एकोणीस डिसेंबरला भारताचा पंतप्रधानच बदलेल असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल? काही लोक म्हणतील मूर्ख माणूस आहे, काहीतरी चुकीच्या बातम्या सांगतोय, काहीतरी संभ्रम पसरवतोय. पण लक्षात ठेवा, हे माझं वाक्य नाहीये, हे माझं वक्तव्य नाहीये. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. याच्याबद्दल त्यांनी ट्विट देखील केलं आणि सार्वजनिक मंचावर येऊन त्यांनी याचं परत एकदा रिपिटेशन देखील केलं. त्यांचं असं म्हणणं आहे की अमेरिकेत जे जेफ्री एप्स्टीन बद्दल जे काही चालू आहे, एकोणीस तारखेपर्यंत जे डिपार्टमेंट ऑफ जस्टिस आहे त्यांना जेफ्री एप्स्टीन हा जो माणूस होता त्याच्याबद्दलच्या सगळ्या फाईल्स डिक्लासिफाय करायच्या, त्या पब्लिक डोमेनमध्ये आणायच्यात. म्हणजेच थोडक्यात काय तर त्याच्याबद्दल जनतेला जे काय पाहिजे ती सगळी माहिती द्यायची आहे. कुणीही ती माहिती बघू शकतं. मग त्याच्याबद्दल फोटोज असतील, त्याच्याबद्दल डॉक्युमेंट्स असतील, जे काही असेल ते. आणि त्या जेफ्री एप्स्टीनच्या फाईलमध्ये काही बड्या नेत्यांची नावं आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. बडे नेते कोण त्यांनी सांगितलेलं नाही, पण याच्यामुळे त्या सगळ्या बड्या नेत्यांना त्रास होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर त्यांनी हे भाकीत केलेलं आहे की भारतात देखील एक मोठा भूकंप होऊ शकतो आणि त्याच्यामुळे भारताचा पंतप्रधानच डायरेक्ट बदलू शकतो. एवढं बोलून ते थांबले नाहीत. त्याच्यानंतर त्यांनी अजून एक भाकीत केलं, ते म्हणजे जो बदललेला पंतप्रधान असेल तो मराठी माणूस असू शकतो. आता मराठी माणूस असू शकतो असं म्हणल्यावर त्यांनी पुढे हेही देखील सांगितलं की तो मी नसणार, म्हणजे पृथ्वीराज चव्हाण नसणार, काँग्रेसचा नेता नसणार, तो कोणीतरी भाजपचाच नेता असण्याची खूप मोठी शक्यता आहे. आता तो नेता कोण असेल माहिती नाही, पंतप्रधान बदलेल का माहिती नाही, पण एवढा खळबळजनक दावा ज्यावेळी पृथ्वीराज चव्हाण करतात तर त्याच्यामागे काहीतरी सत्यता असेल असं आपण सध्या धरून चालू. एकोणीस डिसेंबरला आपल्याला कळेल की काय खरं काय खोटं. पण एवढा मोठा दावा जर फेल गेला तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या क्रेडिबिलिटीला ते किती हिट होईल, त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल किती प्रश्नचिन्ह निर्माण होतील याचा विचार त्यांनीही केला असेल असं आपण धरून चालू. आणि काय होते ह्याची वाट बघू. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.